झाली. तो जाणे सर्वांची निज किल्ली, तो पात्र होय केवळ. ज्ञानाचा बोध ज्या जीवाला झाला त्याच्यावर भगवंत कृपा झाली समजून चला. भगवंत कृपा कधी? ज्ञानाचा बोध. ज्ञानामध्ये प्रकार आहेत बघा, विद्वान आणि विद्यावंत. विद्वान ज्याला म्हटलेला आहे तो श्रवण पठन मनन करून, शास्त्राचं पठन करून तो बोध देतो आणि स्वतःला ज्ञानी समजतो, त्याला विद्वान म्हणतात. आणि विद्यावान कशाला म्हणतात? त्या ज्ञानाचं श्रवण करून, त्याचं मनन करून, त्याचा निदध्यास करून साक्षात्काराला प्राप्त होतो विद्यावंत मनुष्य. त्याला त्या परमेश्वराचा साक्षात्कार झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून गुरुही कसा पाहिजे? या जीवाला बोध करणारा गुरु पाहिजे. म्हणून म्हणतात गुरु करावा शोधून करावा, जो दाविल निजात्म ठेवा, उतरोनी नेई भवार्णवा, वेळ न लागत.
खूप मोठा होईल ना तो एकदा पकडतो.
गुरु कोणता पाहिजे? या भवार्णवातून, भवडवातून पार करणारा गुरु पाहिजे. आणि या भवडवातून पार कसं होऊ आपण? कसं होऊ? ज्ञानाशिवाय होऊ शकत नाही. ज्ञानाशिवाय आपण या भवडवाच्या पारच होऊ शकत नाही. पण नाम नौकेत बसल्याशिवाय नाही. ज्ञान काय सांगते? नामाची नौका करा लागते, ज्ञान वलयानं हलवा लागते, ता भवपार मनुष्य होते. ज्ञान जर नसेल तर भवपार होऊ शकत नाही. किती नामाची नौका तुम्ही तयार केली, पण त्याला भवाच्या पार नेण्यासाठी काय पाहिजे? ज्ञान पाहिजे. नदीच्या नावीत बसलो आणि आता ते नाव कशी चालवायची तेच माहित नाही.
हम्म? इकडल्या तीरावर जायचं आहे. माहिती म्हणजे ज्ञान, आणि ज्ञान ज्याच्या जवळ आहे तो भवाच्या पार जाऊ शकतो. हा, नाहीतर हा प्रपंच कसा आहे? हा प्रपंच दुस्तर असे, शोक भो असे, गुरु राया हो मी आता करणे कसे. जसे जळात कमळ असे, उगीच भ्रमत असे, भ्रमर भ्रमत. हा? हा प्रपंच सारा खोटा आहे, पण प्रपंच सुंदरही.